पवनचे पप्पा, तुम्ही मुलगा आहे बरोबर का?
काय? हां, बरोबर आहे की मग.
तर तुम्ही मुलगा असल्यामुळे तुम्हाला जास्त अनुभव आहे.
हां, हाय की तू म्हणती म्हणल्यावर हाय.
जास्त अनुभव आहे म्हणजे कशाचा अनुभव आहे माहिती आहे का तुम्हाला?
हां.
मुली छान केव्हा दिसतात ह्याचा जास्त तुम्हाला अन- अनुभव आहे मी असं समजते.
बर.
तर मग मला सांगा, मुली छान केव्हा दिसतात?
जेव्हा एखादी मुलगी, बरोबर का, मुलांकडे बघत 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 पुढं निघून जाते तेव्हा मुली छान दिसतात बरं का.
हम्म. हम्म. हम्म.
आणि दुसरं टायमिंग म्हणजे बरं का, ज्या टायमिंगला मुली मेकअपला जाऊन येतात बरं का, मेकअपला जाताना चांगल्या दिसत नाही पण येताना लय चांगल्या दिसते बघ मेकअप करून आल्यावर.
हम्म. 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 म्हणजे थोडक्यात तुम्हाला म्हणायचं आहे गाडी गॅरेजला नेऊन आणल्यावर नवीन दिसते.
हां. छान दिसती.
बर, तर तुमचं म्हणणं काय, बघत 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 गेल्यावर छान दिसते त्या.
हां.
तर मग मला सांगा, तुम्हाला किती मुली बघत बघत गेल्या आणि बघत बघत आल्या, किती छान मुली आल्या सांगा मला फक्त.
अगं अर्पिता, तेवढा हिशेब करायचा म्हणल्यावर आता मला.
अहो पवनचे बाप्पा, तुम्ही काहीच राग म्हणू नका, मला फक्त सांगा, मी त्यांच्याकडे बघतेच उद्या जाऊन.